आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. महाराष्ट्रातील पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमात वाणिज्य विषय समाविष्ट करण्याचा महत्त्वाचा प्रस्ताव पुढे आला आहे. The Institute of Chartered Accountants of India I C A I ने हा प्रस्ताव राज्याच्या शिक्षण विभागाला सादर केला असून विभागाने त्यावर सकारात्मक भूमिका घेतली आहे. यासाठी तज्ज्ञ सनदी लेखापालांची सी ए स्वतंत्र समिती नियुक्त करण्यात आली आहे. I C A आयच्या वेस्टर्न इंडिया रिजनल काउन्सिलच्या शिष्टमंडळाने पुण्यात विविध शासकीय विभागांना भेट देऊन अधिकाऱ्यांसोबत चर्चा केली. त्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत वेस्टर्न इंडिया रिजनल काउन्सिलचे अध्यक्ष सी ए केतन सय्या यांनी ही माहिती दिली. केतन सय्या म्हणाले, वाणिज्य शाखेत करिअरच्या उत्तम संधी आहेत. पाचवी ते दहावीच्या अभ्यासक्रमात वाणिज्य विषय आणण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. यासाठी शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, शिक्षण सचिव आणि महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेचे संचालक राहुल रेखावार यांची भेट घेतली. त्यांनी अभ्यासक्रम तयार करण्यासाठी तज्ज्ञ सनदी लेखापालांची समिती करण्याचा सल्ला दिला आहे. सीए होऊ इच्छिणाऱ्या आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांसाठी I C A आयकडून तब्बल पाचशे कोटी रुपयांची शिष्यवृत्ती योजना सुरू करण्यात आली आहे. ज्या विद्यार्थ्यांच्या पालकांचे वार्षिक उत्पन्न पाच लाख रुपयांपर्यंत आहे, अशा विद्यार्थ्यांना कोणत्याही अटी शर्तीशिवाय शिष्यवृत्ती दिली जाईल, अशी माहितीही केतन सय्या यांनी दिली. पुणे शाखेचे अध्यक्ष सी ए सचिन मिणियार म्हणाले, सी ए अभ्यासक्रमात काळानुरूप आवश्यक बदल केले जातात. अभ्यासक्रम आव्हानात्मक असला तरी वर्षातून तीन वेळा परीक्षा देण्याची संधी विद्यार्थ्यांना असते. अभ्यासक्रम बदलताना तो व्यवसायाभिमुख आणि विद्यार्थी केंद्रित राहील याची हमी घेतली जाते. बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.